हिंगोलीच्या वसमत विधानसभेमधील काँग्रेसचे युवक माजी जिल्हा अध्यक्ष अब्दुल तोहीद अब्दुल वहीद यांच्या वाढदिवसानिमित्त अनोखा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. चित्रकला व रंगभरण स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी वसमत शहरातील अनेक शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. पहिली ते 12वी, पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग नोंदवला आहे आणि यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय असे पारितोषिक मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी रोख रक्कम, प्रमाणपत्र आणि शालेय साहित्य वाटप देखील या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. अब्दुल तोहीद अब्दुल वहीद हे काँग्रेसमध्ये नेहमीच कोणता ना कोणता तरी उपक्रम राबवत असतात. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी म्हणून स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. या उपक्रमाला शहरातील काँग्रेसचे तसेच सामाजिक, धार्मिक, राजकीय स्तरावरील सर्व मान्यवरांना या ठिकाणी पाचारण केले होते. त्यांच्या वतीने त्यांचा सर्व सन्मान देखील करण्यात आला आहे. पत्रकारांचा देखील या ठिकाणी त्यांच्या वतीने सन्मान करण्यात आला आहे. यावेळी अब्दुल हाफिज अब्दुल रहमान, सीमा हाफिज, यानंतर अनेक काँग्रेसचे या ठिकाणी मान्यवर देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन माजी नगरसेवक रविकिरण वाघमारे यांनी केलेलं आहे. यावेळी अलीम भाई व इतरही मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून या चिमुकल्यांचे कौतुक केले. यांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांनी या चिमुकल्यांचं कौतुक केले, स्वागत केले, सत्कार केला आहे. पाहूयात या संदर्भातली प्रतिक्रिया.
वसमत विधानसभा युवक काँग्रेस चे अध्यक्ष अब्दुल तोहीद अब्दुल वहीद यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं चित्रकला व रंगभरण स्पर्धा या वसमत शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घेण्यात आलेली आहे. खरं पाहिलं तर मला या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो, वसमत शहर हे एक उत्कृष्ट कलावंताचं शहर आहे आणि या उत्कृष्ट कलावंताच्या शहराला आमच्या रविकिरण वाघमारेंच्या माध्यमातून, त्यांच्या संयोजनातून अब्दुल वहीद अब्दुल यांच्या वतीनं ही जी स्पर्धा आयोजित केलेली आहे, खरं पाहिलं तर एक कलावंतांसाठी चित्रकलेच्या या स्पर्धेची एक मेजवानी होती. या या स्पर्धेमध्ये माझा नातू बालाप्रसाद बिटकर हा मोठ्या गटामध्ये पहिला आला, याचा मला अभिमान आहे. परंतु मला याही पेक्षा मला आभार त्यांचे मानायचे. बहिर्जी स्मारक विद्यालयामधला हा विद्यार्थी, त्याचे मुख्याध्यापक प्रवीण शेळके सर, एक कर्तव्यदक्ष असा मुख्याध्यापक आणि चित्रकला शिक्षक आमचे सालमोटे सर आणि गाडेकर सर. आता वास्तविक पाहता मी माझ्या अहिल्यादेवी शाळेमध्ये मी शिक्षक आहे. त्या विद्यालयामध्ये या चित्रकलेची एक वेगळी परंपरा आहे, माहित नाही, कारण राष्ट्रपती पुरस्कार विजेते आतापर्यंत ज्या शाळेमध्ये ठरले असतील ते आपल्या बहिर्जी स्मारक विद्यालयामधून ठरलेले आहेत. तो आमचा सोमनाथ छपरे असो की आणखी बाकीचे विद्यार्थी असो, तर या माध्यमातून हे बहिर्जी शाळा एक अतिशय उत्कृष्ट अशी शाळा या माध्यमात आहे. परंतु अशा उत्कृष्ट कलावंतांना एक व्यासपीठ निर्माण करून देणं, ही स्पर्धा निर्माण करून देणं, आमच्या वहीदबाईच्या माध्यमातून आमची ही वाघमारे, रोहितबाईच्या माध्यमातून आमचे हे वाघमारे दाम्पत्य अतिशय उत्कृष्ट संयोजन करून अब्दुल हाफिज यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा आयोजित केली. ही फार मोठी पर्वणी आहे. बहिर्जी शाळेचे सहा पैकी जे फर्स्ट, सेकंड, थर्ड या सहा पैकी मला वाटते तीन बक्षीस या शाळेला मिळाले. आणि आमचा छोटा कलावंत, मी निघतो का अंधारामध्ये, तेवढा कट करा नंतर. हा छोटा कलावंत आमच्या चित्रकलेचा हा LBS मध्ये आहे, त्यालाही उत्कृष्ट असं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं आहे. खरं पाहिलं तर ही पर्वणी आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही पुन्हा स्पर्धा आयोजित करा, तुम्हाला खूप अशा पद्धतीचे विद्यार्थी तयार करता येईल आणि या बक्षीस मिळालेल्या विद्यार्थ्यांमध्ये निश्चितच राष्ट्रपती पदक विजेते चित्रकलेमध्ये ठरतील असा मला विश्वास आहे. हे आमचे हे चित्रकला शिक्षक बहिर्जी शाळेचे सालमोटे सर असतील, गाडेकर सर असतील, आणखी त्यांच्यासोबत असलेले सातपुते सर असतील, हे निश्चितच या विद्यार्थ्यांना राष्ट्रपती पदक मिळवून देतील असा मला विश्वास वाटतो. मी ही स्पर्धा ज्यांनी आयोजित केलेली आहे त्या स्पर्धा आयोजित करणाऱ्यांचे आणि उत्तम संयोजन करणारे आमचे रवी किरण वाघमारे आणि आमचे तेजस्विनी असेफगादा, ती खरं पाहिलं तर माझी मुलगी आहे, तर ती माझ्या शाळेची विद्यार्थिनी आहे, उत्कृष्ट उत्कृष्ट कलावंत आहे आणि अब्दुलभाई यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सगळा जो घेण्यात आला तो अतिशय उत्कृष्ट ठरलेला आहे. मी परत एकदा त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो. धन्यवाद.